सकाळचे सहा आणि छान तांबडं फुटलंय आणि झाडांना सुद्धा मस्त गर्द गर्द असा रंग आलेला आहे. हा बघा किती भारी दिसतोय हिरवा हिरवा कलर. उधळीत आलेला गुलाल हे सकाळचं वातावरण आणि पक्ष्यांची चिवचिवाट हे मधुर संगीत. अगदी वातावरण किती प्रसन्नमय केलेलं आहे. रोज एक ना दोन पक्ष्यांचे निरनिराळे आवाज ऐकायला भेटतात आणि ते ऐकतच राहावेसे वाटतात. अगदी सकाळ सकाळी गाड्यांचा आवाज नसतो, काहीच नसतो, फक्त पक्षी आणि रंगांची उधळण. आणि ह्या क्षणाला खरा निसर्ग अनुभवायस मिळतो अगदी सकाळ सकाळी. वा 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 वा, काय सुंदर दृश्य आहे. सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. चला मंडळींनो, या चहा घ्यायला सकाळ सकाळी मस्तपैकी चहा घेऊया. वातावरण थंडगार आहे आणि वाफाळलेला चहा मस्त बशीमध्ये ओतलेला आहे आणि आपण सर्वांनी घेऊया. अद्भुत असं सकाळचं दृश्य आहे बघा. अगदी अशामध्ये मस्त रंगांची उधळण व्हावा अशा पद्धतीने. आणि अरे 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 आणि आज आज चक्क निघालाय, वाघाला घाबरत नाही. अरे तुझे काका मावशी येणार म्हणून तू येत नव्हता इतक्या दिवसानं. नाच काय अय हिरो, आज काय मूड झालाय?
म्हणून तर मी निघाला. काका मावशी रात्री इथून आले का काय म्हणून वाज घेतोय.
कशा वाज घेतं काय नाही. अशी मस्त रंगांची उधळण झालेली, भगवा भगवा कलर, वा कलर. हा भगवा कलर मला इतका आवडतो ना. बघा किती सुंदर जांभळ्यामध्ये भगव्याची छटा, असं चित्र काढलंय जसं असं वाटतंय. एका साईडला कुत्र्यांचे भांडणं, एका बाजूला मोरांची केकावली, एका बाजूला कोंबड्याचं आरवणं आणि एका बाजूला पक्ष्यांचं चिवचिवणं.
सर्व जागी झाली आहे, फक्त ह्या सूर्यनारायणाला बघून, म्हणजे दिवस उजाडू राहिलेला आहे आणि सर्व सृष्टी जागी झालेली आहे. आणि नेहमीप्रमाणे मी माझ्या वॉकिंगला आलेली आहे. बछड चल, किती जवळ आहे हा मोर, मला पाहतोय बरं का. हा मी इथं आले का हा ओरडतोय. कपडे आणले धुवायला आणि परवाच्या दिवशी मी साबण काढलेला आणि साबण बघा कसा झालेला आहे. तर काय करावं म्हटलं, पावसाळ्यामध्ये हा प्रश्न नेहमीच पडतो की प साबण हा खूप असा थिजला जातो आणि त्याचबरोबर आता ही किती म्हटलं तर याला होल आहे, ह्या होलमधून एवढी हवा जात नाही आणि बघा खाली किती साबण झालेलं आहे. आता काय उपाय करावा याच्यावर, म्हणून एक ट्रिक सुचली मला. आता हा साबण ठेवते मी असं बाजूला आणि ती ट्रिक वापर करते. बघा याच्यामध्ये सुद्धा असा खूप साबण होऊन जातो, किती होल असू द्या. आता ह्या साबणाला ही एवढीशी हवा पुरेशी नाही, हवामानच तसं आहे म्हटल्यानंतर काय करणार आहे आपण. आता ह्याला मी काय करते, हे दोन बाजूनी रबर लावते. हा एक इथं रबर,
पिंट्या आटोपलं का?
हो थांबा,
आटोप.
आणि ह्या बाजूला रबर. आता हा रबर लावल्यानंतर
पाणी घे भरून, मला पाणी वर भरायचं आटोपतो गावात म्हणून.
याच्यावर असा साबण ठेवायचा आणि बघा हा साबण हवेने पूर्ण असा सुकला जाईन आणि खाली पण असा लागणार नाही इथं या साईडला, आणि इथं पण लागणार नाही, म्हणजे ह्या साईडला खाली लागणार नाही आणि हा साबण आपला वरच्यावर सुकला जाईल. चला मी आता कपडे धुवून घेते आणि आता हा उद्या दिसेल आपल्याला साबण.
पण ही आयडिया तुम्हाला कशी वाटली, ही ट्रिक कशी वाटली जरूर कमेंट करा. आणि आपला असा साबण मग काय होतो, खूप वाया जातो ना, तसा हा साबण वाया जाणार नाही. नऊ वाजले तर मी आज पोहे का बनवते बनवते नऊ वाजता, तर आज मला जायचं आहे बाहेर. मी जेवण करून जाणार नाही आहे, तर मी हलका फुलका नाश्ता करून जाणार आहे. आणि त्यांना किती वाजते किती नाही ते माहिती नाही, पण बरं आहे काल आहे ना खूप माझं पोट दुखलं आणि पोट दुखल्यामुळं मला नाश्ता, कारण एकादशीला दुप्पट खायची पद्धतीने खूप खाल्लं खूप खाल्लं आणि मग काय, मग पोट दुखायला लागलं. दुसऱ्या दिवशी मी चपात्या आणि शिवाय पिठलं पण खाल्लं आणि त्याच्यामुळं मग पोट दुखतच होतं. आणि अशा वातावरणामध्ये सांगितलं आहे तरी ऐकलंच नाही. पूर्वजांनी सांगितलं आहे की आराम द्यायचा पोटाला, म्हणून उपवास ठेवले होते. उपवास कडकडीत करण्याऐवजी मी भरमसाठ खाल्लं आणि त्याचा असा परिणाम झाला की माझं पोट दुखत होतं. मग आता मी जेवण करून गेली असते, पण नको म्हटलं जरा थोडासा असा असं ताण द्यावा, म्हणून मी आता नाश्ताच करणार आहे. आणि इकडं पोहे भिजवलेले आहे ते, आणि इकडं सगळं आता झालं आहे हे करून. आणि मी आज कांद्याचे पोहे न करता बटाट्याचे करणार आहे. तर सर्व मी करून ठेवलेले इकडं. आता बस बटाटे हे झाले का करून परतले का झाले. मग माझी लहानी बहीण आहे, लहानी बहीण आणि तिचे मिस्टर वगैरे आले होते संध्याकाळी आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि त्यांच्या इथं आहे ना मोठा बगीचा आहे, बगीचा नाही म्हणजे बाग आहे ड्रॅगन फ्रूटचा, पुन्हा डाळिंबाचा. मग तिने आईला येता येता घेऊन आली असं, मग ड्रॅगन फ्रूट वगैरे घेऊन आली. आणि त्याच्यामध्ये मग तिने मला म्हणजे आईने मला एक ड्रॅगन फ्रूट दिलं, म्हणे तू पण खा. आता मग त्या दिवशी काही खाणं झालं नाही माझं, मग आईने मला काल दिलं. मग काल माझं काही खाणं झालं नाही, म्हटलं मग आता पोहे पण आहे आणि सोबत ड्रॅगन फ्रूट पण आहे, मग हे खाऊन जाईन. आणि भरपूर झालं ना हे खाव खाल्लेलं, तर थोडंसं हलकंच बरे बाबा. माझं लय पोटाचं लईच वांदे झाले, लई रा रात्रभर दुखत होतं, नुसतं दुखत होतं. तर म्हटलं हे सगळं परिणाम ते एकादशी दुप्पट खाशीचं झालेलं आहे, नको. आता इकडं आता इकडं मी हळद टाकली आहे आणि पोहे पण दिले यामध्ये टाकून, मीठ, तर पोळी झालेली आहे आपली. हे ड्रॅगन फ्रूट हे मी कापून घेते. हे कसं कापायचं असतं, असं असंच कापायचं असतं. वाव, अगदी सुंदर आहे बघा ड्रॅगन फ्रूट. वाव, <laughs> हे का खूप महाग असतं बरं का, आणि इतके छान आहे. ड्रॅगन फ्रूटची ना मला पूर्ण माहिती घ्यायची, पण काय जाणंच होत नाही काय करावं. आणि त्यांचं हे गावात अगदी मस्त म्हणजे खूप सुंदर <clears throat> त्यांनी फर्स्ट टाईम केलेला बरं का, म्हणजे त्यांच्या गावामध्ये त्यांचा प्रयोग तो पहिला होता. आणि त्यांच्यानंतर मग भरपूर जणांनी ते ड्रॅगन फ्रूट केले, ड्रॅगन फ्रूटचे बाग बनवलेत. पण भारी केलं हां. तर आता चला मी ड्रॅगन फ्रूटचे ड्रॅगन फ्रूटचे फायदे सांगते. वाव, आणि हे फ्रूट खायला ना खूप छान लागतं. तर ड्रॅगन फ्रूटचे काय काय फायदे ऐका बरं, चला मी तुम्हाला सांगते. अगदी हात किती लाल लाल झाले बघा. <laughs> ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळून येते. व्हिटॅमिन सी हे त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. व्हिटॅमिन सीमुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहण्यास मदत मिळते. त्यामुळे अनेक आजारांपासून बचाव करण्यासाठी ड्रॅगन फ्रूट खाणे फायदेशीर ठरते. याशिवाय प्रोटीन, कार्ब्स, फायबर, लोह आणि मॅग्नेशियम सारखे पोषक घटक आढळतात. याशिवाय या फळामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई यासारखे अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. महत्त्वाचे म्हणजे यात फॅटचे प्रमाण खूप कमी आणि फायबरचे प्रमाण अधिक असते. यामुळेच वजन कमी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी हे फळ खूप फायदेशीर आहे. असं मानलं जाते की रक्तातील साखरेची पातळी कमी ठेवण्यासाठी हे फळ फायदेशीर आहे. परंतु या स्थितीत किती प्रमाणात सेवन करणे फायदेशीर ठरू शकेल याचा सल्ला डॉक्टरांना विचारून घेणंच फायदेशीर ठरेल. या फळामध्ये प्रोबायोटिक्स असतात. जास्त प्रोबायोटिक्स घेतल्याने आतड्यातील चांगल्या आणि वाईट बॅक्टेरियाचे संतुलन राखले जाते. यामुळे अन्न पचण्यासही मदत होते. चला मंडळींनो, नाश्ता करायला या.
चला, मी आत्ताच बाहेरून आलेली आहे आणि आपलं शेत इथं चालू आहे तिथं ना याचा तर एक गरका मारून आपण जाऊ. तसंच रोड असेल तर तसंच जाऊ, नाही तर पुन्हा माघारी ह्याच रोडने येऊ. चला, इथं ही मोठ्या भावाचं आहे घास आहे हा, आपण इथूनच जाऊ आता. आणि त्यांचंच आहे वाटतं, नाही तिकडे तिकडे सोयाबीन त्यांचं, हे नाही वावर. आणि ते त्याच्या पुढं आहे ना हा मका आहे. इकडे स्प्रिंकलर लावले त्यांनी, स्प्रिंकलर स्प्रिंकलर लावले म्हणजे घासाला पण जेव्हा पाऊस नसेल तेव्हा स्प्रिंकलरने पाणी द्यायचं. आणि इथं मका लावलेला आहे त्यांनी, त्याचे जनावर वगैरे असतात, ते जनावरांना चारा म्हणून. इथं काय लावलं आहे काय माहिती, इथं मिरच्या वगैरे. आणि याच्या पुढंच आपलं हे शेत आहे. आता ही आपली सोयाबीन आहे आणि ही सोयाबीन निंदायचं काम चालू आहे. तर ते पहा, ते लोक तिथं बसलेली आहे, त्यांचं तिथपर्यंत झालेलं आहे. इथून आपल्याला रोड नाही, मला असं वाटतं इथून आहे ना सरळच जावं लागणार आहे घरून. सकाळी साडेसात वाजता हे लोक येतात आणि दिवसभर म्हणजे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निंदत असतात. आता दो दोन तीन दिवसापासून आपलं एक एक वावर पटपट होऊ राहिलेलं आहे. चाळी चाळीपासलं एक वावर झालं, टाकीच्या ती विहिरीचं वावर झालं आणि हे टाकीचं वावर आहे. तर हे टाकीचं वावर बघा तिथून तर इथपर्यंत म्हणजे त्यांचं बरंचसं झालेलं आहे बरं का. आता इथून जायचं म्हणजे कसं जायचं आता, जाऊ देता आहे ना. तुम्हाला इथून मी दाखवलं, म्हटलं हे आपलं सोयाबीनचं वावर आहे, तुम्हाला दाखवा. आणि मी आत्ताच अशी गावातून आलेली आहे आणि इथूनच डायरेक्ट तुम्हाला दाखवू राहिलेली. आणि इथूनच आपल्याला आता रिटर्न जायचं आहे, कारण इथून शक्यच नाही जाणं. नाही, इथून असं कसं जायचं आता, लय लांब पडणार आहे इथून, त्याच्यापेक्षा रस्त्या रस्त्याने गेलेलं बरं आहे. तुम्हाला दाखवता हे बाई, हे इथं वावर आपलं हे, आणि ते पाहते इथं दिसतंय ते त्यांचं चालू आहे काम. पण बरंच आहे ना, टाकीपासून तर त्यांनी बरंच ओढलंय बरं का, बरंच त्यांनी काम केलेलं आहे. किती मस्त छान दिसतंय. आणि ना पाऊस पडल्यामुळं खरंच खूप छान असं झालेलं आहे. आपल्या इकडे ना पाणी कमी उशिरा पेरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा दिसतंय. आणि आता मी इथूनच घरी जाते आणि संध्याकाळी येऊ. आता आता वाजले दोन तीन वाजले, पण चार पाचच्या दरम्यान तिथं जाऊ, कुठपर्यंत होतं मग बघू. म्हणजे हा लॉग किती आपला मोठा होत आहे त्याच्यावर आहे. तर ब्लॉग ब्लॉग जर मोठा झाला तर डायरेक्ट मग ते हे काय खरंच मला नाही वाटत अक्का येईल म्हणून.
हे असं कसं कोथिंबीर आणली त्या कोथिंबीरीचे ते मुळं कापले ना त्याला लावले आणि इकडं मी लावली ती कोथिंबीर आणि धणे टाकले, त्याचं काय?
नाही उतरत
ही काय माझी उतरली पाय.
ती उतरत
हे बघ हे उतरू राहिली, हे बघ ही पण उतरू राहिली, हे बघ इथं कोथिंबीर येऊ राहिली, हे बघ हे बघ हे बघ. काही पण डोकं कुठं पाहिलं पण तू हे असं?
लाईट आहे बाई, बाया कापी त्या तुळशीच्या याच्यात लाईट.
हा का?
ते एका बाईनं काढून घेतलं म्हणे हे तुळशीच्या कुंडीमध्ये कुंडीमध्ये तुळशीच्या नाही कुंडीमध्ये लावायचं.
पण मग आलंच
ताजे ताजे कोथिंबीर देत होती तिनं फार देठ सुद्धा वायाने जाऊन दिले त्याची.
आणि पण उगलेली पाहिली का तू? मग नाही येत असं, नाही येत.
मी पाहिजे बघू तर खरं आली तर आली
काय बाई लोक हसतील म्हणतील काही शेतकरी नाही तुम्ही.
मग म्हणून मी लोकांचा नाही विचार करत.
<laughs> पण मी टाकले नाही. हा ये बाई माझी येऊ राहिले बघ किती मस्तपैकी, बघ सगळे येऊ राहिले. तू आणखीन मी जे आहे ना धणे टाकलेले तू आणखीन ते हे करू राहिली, पार त्याचा चुराडा करती. बछड्या इकडे, ए बछड्या बछड्या तुला वाटतं का रे बछड्या?
बया माझी ही शिसूची जागा आणि यांनी काय बाई आता पुन्हा आता मी कुठं करू?
हा हुश बछड्या बछड्या आता इथं उकरायचं नाही बरं का, हे जागा पाहते उकरायला सुसू करायला.
जागा ठेवली का मला तुम्ही लोकांनी? हं? कुठं करायचे आता मी? हे काय लावून ठेवलं या बायांनी? येडे कुणीकडचे. आता मार खाता खाता वाचलो मी. यांना खरं बोललं तर राज पण किती येत.
हा
मिरच्याचं रोप आहे दंडांना लावा का थोडं बहुत.
कुठं लाव, कुठं आहे मिरच्यांचं रोप?
या बाई ते बाई मी मिरच्या फेकल्या.
ये पाई इथं इकडे दंड
अरे टॉम, सगळी जागा रिझर्व करून ठेवली यांनी, बघ काय लावून ठेवलं.
मग राहू दे, मग बारीक आहे तर नंतर पाहू. हा जाऊ दे नंतर.
वाचलो गाड्या.
तर हे अक्काने इथं लावलंय, काय माहिती येतं का नाही तिचं काय, तिने पाहिलं कुठं कोणत्या वेळेत पाहिलं. <laughs> पण माझी पाही आलेली मस्तपैकी अशी येऊ राहिली किती छान. ही पण हे नाही वाटतं, हे नाही तर कोथिंबीर काही काही उगली, काही धणे धणे मी म्हटलं होतं ना, मला वाटलं नव्हतं धणे येतील, पण सरसगट सगळं नाही आलेलं, काही काही चाललेलं आहे हे थोडेफार. ही पहा, हे कसं धण्याचं ध धण्याचं टोप घेऊन वर आलेलं हे. जेवढं येईन तेवढं पाहू आता. तर बरंचसं तिकडं पण उगलं हे काही. चला सकाळी जो आपण साबण ठेवलेला होता आता तो बघूया, कारण आता बरंच संध्याकाळ पण झालेली आहे. आणि हे बा अगदी कोरडा कोरडा झालेला आहे. हे बा सकाळी अगदी कसा दिसत होता, फार थिजलेला होता, कारण त्यांना हवा लागत नव्हती. आणि आता आहे ना तर मी हातात पण घेऊन दाखवते.
हे पहा, अगदी कोरडा झालेला आहे. आणि हे पहा, आहे की नाही कमाल. तर हे असं आहे ना, याला लावलं ना तर काय होतं, हे पटकन याला हवा लागते आणि साबण पण वाळला जातो आणि इथं चिपकत पण नाही. तर चला मग तुम्हाला आजचा Vlog म्हणजे दिवसभराची रुटीन मी दाखवू राहिलेली आहे जवळजवळ बऱ्याच दिवसापासून. तर तुम्हाला आजचा दिवसभराचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.